दसरा मेळाव्यामध्ये पक्षप्रमुख मान्य उद्धवजी ठाकरे साहेबांनी था रस्त्यावर उतरण्याचा इशारा दिला होता अतिवृष्टीमुळं जे शेतकऱ्यांची स्थिती झालेली आहे त्या संदर्भात आणि या संदर्भात आज मराठवाड्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक या ठिकाणी झालेली आहे आणि सगळ्यांशी चर्चा विचारविनिमय करून एक दिनांक पाच तारखेपासून तर अकरा तारखेपर्यंत वेगवेगळ्या पद्धतीनं आंदोलनं करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे अकरा तारखेला भव्य असा मोर्चा संभाजीनगरात विभागीय आयुक्तालयावर माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काढण्याचा निर्णय घेतलेला आहे आठ तारखेला सगळे तालुका आणि जिल्हा म्हणजे तहसील कार्यालय आणि जिल्हाधिकारी कार्यालयावर धरणे निदर्शने संपूर्ण मराठवाड्यात आम्ही करणार आहोत आणि पाच सहा सात या तीन दिवसामध्ये आम्ही पूर्ण मराठवाड्यातील गाव पातळीवर ग्रामसभा गावाच्या बैठका गावाच्या भेटीगाठी जनतेमध्ये जनजागृती आणि त्याच्यानंतर आठला मोठ्या प्रमाणावर तहसील आणि कलेक्टर ऑफिस आणि अकरा तारखेला मान्य उद्धवजींच्या नेतृत्वाखाली संभाजीनगरात मोर्चा अशा पद्धतीनं आंदोलन करण्याचा निर्णय घेतलेला आहे या आंदोलनात प्रामुख्यानं शेतकऱ्यांची कर्जमुक्ती व्हावी शेतकऱ्यांनी दर हेक्टरी अतिवृष्टीचे पन्नास हजार रुपये मिळाले पाहिजे विम्याचे जे, विम्या जे ट्रिकर्स आहे जे कमी केलेले ते पूर्ववत केले पाहिजे आणि अन्य विविध मागण्या या सगळ्या मोर्चातून आम्ही सरकारसमोर करणार आहोत आणि या उपरी जर सरकारने शेतकऱ्यांना जर मदत दिली नाही तर त्याच्या सुद्धा मग हे आंदोलन मुंबईपर्यंत आणण्याचा आम्ही निश्चित विचार करू परंतु मला असं वाटतं सरकारने शेतकऱ्यांना न्याय दिला पाहिजे याच्यासाठी शिवसेनेनं माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली रस्त्यावर उतरण्याचा निर्णय मराठवाड्यातील शिवसैनिकांनी घेतलेला आहे नाही हा पूर्ण मराठवाड्याचा सांगितला मी हा पूर्ण मराठवाड्याचा आठ जिल्ह्याचा कार्यक्रम आहे आठही जिल्ह्यामध्ये गावनिहाय बैठका पाच सहा सातला होणार आहे आठ तारखेला मराठवाड्यातल्या जवळपास सगळ्या बहात्तर तहसील कार्यालयावर का का आणि आठ जिल्हाधिकारी कार्यालयावर पूर्णपणे आंदोलन होणार आहे आणि मग एकत्रित आंदोलन संभाजीनगरच्या विभागीय आयुक्तालयावर अकरा तारखेला होणार आहे हा पूर्ण मराठवाड्याचा कार्यक्रम का आहे रामदास कदम मला वाटतं यांच्या प्रश्नाला फार उत्तर देण्याच्या आवश्यक इतक्या तोंड का शिवून ठेवलेलं आहे आणि आताच तोंड का उघडायची धमकी आता इतके दिवस का तोंड तुमचं शिवलेलं आहे तुमचं तोंड सतत उघडत असतं त्याच्यामुळे मला असं वाटतं उघडत बसा तोंड किती उघडायचं उघडत बसा दानवे असं देखील आता पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं आहे की अंबादास दानवे यांना मी निवडून आणलंय त्यांनी आम्हाला शिकवू नये कोणी रामदास कदम यांनी तुमच्या टीका केली की मी तुम्हाला निवडून आणले अंबादास दानवेंना मी निवडून आणले तुम्ही शिवसेनेचे नेते होते ना नेत्यांची जबाबदारी असते सगळ्यांना निवडून आणलं मी म्हणण्यापेक्षा संघटनेने निवडून आलय मला उद्धवजी ठाकरे साहेबांनी तिकीट दिलं त्यानंतर उद्धवजी ठाकरे साहेबांनी त्यांच्यावर कोणावर जबाबदारी दिली असेल त्याच्यात ते एक असू शकतात मला असं वाटतं मी या विषयावर काही राजकीय बोलू इच्छित नाही यथावकाश त्याच्यावर संघटनेच्या वतीनं बोललं जाईल परंतु अशा पद्धतीनं प्रमुखांच्या मृत्यूचं अशा पद्धतीनं राजकारण जर आपण शिवसेना प्रमुखांचे शिवसैनिक आहोत तर केलं पाहिजे नाही असं माझं मत आहे याच्यावर म्हणत की बाण योग्य जागेवर लागलेलं ला आहे स्वित्झरलँडवरून विमानं कशी आली कोणाचे प्रकारशी आलेत हे सर्व कुठून कुठून विमान झाली मी काय या बांधडीत जात नाही मला याच्यातलं काहीही नॉलेज नाही मी संघटनेचा शिवसैनिक आहे मराठवाड्याचा जो मोर्चा आहे त्याच्याविषयी मी आपल्याशी बोलतो आहे आणि मला असं वाटतं की आपण हा मोर्चा शेतकऱ्यांचे प्रश्न अतिवृष्टीचे प्रश्न आताच्या घडीला महत्त्वाचे यांचं सरकार आहे रामदासभाई असतील नितेश राणे असतील यांचे सरकार आताच्या घडीला आहे त्यांनी या सरकारमार्फत शेतकऱ्यांना न्याय द्यावा अशा प्रकारची विनंतीसुद्धा मी त्यांना नेते या सहभागी होणार हा शिवसेनेचा मोर्चा आहे शेतकऱ्यांसाठीचा मोर्चा आहे त्याच्यामुळे कोणाला यायचं असेल तर थांबवायचा काही प्रश्न नाही फक्त हा शिवसेनेचाच मोर्चा नाही पण शिवसेना याच्यात नेतृत्व करताय आणि त्यामुळे काय ह्याच्यात काय शिवसेनेचेच लोक असतील अशातला काही भाग नाही सगळे शेतकरी काय पक्षाचे थोडी आहे शेतकऱ्यांना कशाचा पक्ष आला शेतकरी एक शेतकरी म्हणून त्यांचं नुकसान झालं म्हणून त्यांना आम्ही एकत्रित करून त्यांच्या व्यथा या मराठवाड्याच्या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही मांडविका नाही म्हटले नाही मी कोणत्याही पक्षाला नाही हा शिवसेनेच्या वतीनं आहे शिवसेना पक्षाच्या वतीनं मान्य उद्धवजींच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन आहे काल दहा ट्रक एकवीस तरी कडून पाठवणार काय हे पहा आम्ही टी व्हीवर दाखवत नाही आम्ही बोलत नाही जाऊन मराठवाड्यात धाराशिव असेल बीड असेल संभाईनगर असेल नांदेड असेल याच्यात शिवसेना काय काम करते तिथल्या लोकांना विचारा फक्त टी व्ही समोर किंवा कॅमेरासमोर एखादा झेंडा पडकावला आणि चार ट्रक पाठवले म्हणजे मदत होत नाही त्या ठिकाणी जी जी मदत चालू आहे कित्येक शिवसैनिक आमच्या काल या मेळाव्याला आले नाही मला असं वाटतं हे सगळे शिवसैनिक मदत कार्यामध्ये लागलेले आहेत आणि त्याच्यामुळं शिवसेना अशा पद्धतीनं प्रचार करू इच्छित नाही आणि आणखी मोठ्या प्रमाणावर आणखी मदत येणाऱ्या आठवड्याभरात काल उद्धवजीने आवाहन केल्याप्रमाणे सगळ्या ठिकाणाहून पोहोचणार